वळूयात पुढच्या बातमीकडे. मुलीसाठी एकनाथ खडसेंनी भावनिक साद घातली आहे. पुढच्या निवडणुकीमध्ये मी असेन किंवा नसेन, मला जसं आपण सहकार्य केलं तसंच रोहिणी खडसेंना करा असं म्हणत खडसे भावनिक झाले. यापुढे निवडणूक न लढवण्याचा निर्णय खडसेंनी घेतलाय. खडसे यांची मुलगी रोहिणी खडसे पहिल्यांदाच मुक्ताईनगरमधनं शरद पवार गटातनं रिंगणात आहेत. त्यांचा सामना हा शिंदे गटाच्या चंद्रकांत पाटलांशी होणार आहे.
गेले अनेक वर्ष आपणही मला सहकार्य केलेले आहे. आपल्या सुखदुःखामध्ये मी सहभागी झालेलो आहे. कोणतीही जात धर्म न पाहता मी सर्वांना मदत करण्याची भूमिका आतापर्यंत पार पाडलेली आहे. तब्येतीच्या कारणास्तव या पुढची निवडणूक कदाचित मी पाहणार की नाही पाहणार हे तर ईश्वरच ठरवेल, कारण पुढच्या निवडणुकीमध्ये मी असेल नसेल, पण या निवडणुकीमध्ये मी आपल्याला विनंती करणार आहे की रोहिणीताई या निवडणुकीमध्ये उभ्या आहेत. आपण मला जसं सहकार्य केलं तसंच रोहिणीताईंना सहकार्य करावं आणि रोहिणीताईंना प्रचंड मताधिक्याने निवडून आणावं ही विनंती.